नमस्कार. नंदिनी काव्याला बोलते, काव्या काय चाललंय तुझं? काव्या अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. खरंच मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. मला खरं तर तुझं वागणंच पटत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. प्लीज स्वतःला थांबव. हे सर्व जर का तू थांबवलंस तर बरं होईल. त्यावेळेला मात्र काव्याला खूपच राग येतो आणि काव्या बोलते, ताई तुला हे सर्व पटतंय पण मला नाही पटत. खरं सांगू का ताई, मला या गोष्टींचा खूप त्रास होतोय, त्रास. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीच पटत नाही. ताई प्लीज तू समजून घे ना, असं का वागतेस ताई? त्यावेळेला मोठ्यानी काव्या बोलते, ताई प्लीज समज. त्यावेळेला नंदिनी बोलते, प्लीज तू समजून घे. घटस्फोट घेणं म्हणजे पर्याय आहे असं होत नाही. घटस्फोट घेतला म्हणजे सगळ्याच गोष्टीतून आपण वाचलो असं सिद्ध होत नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, मग काय करू, हे नातं पुढे नेऊ का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो लग्न झालंय तर नातं निभवायला शिक काव्या. काव्या असं वागू नकोस प्लीज, तुझं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला मात्र काव्या खूपच चिडलेली असते आणि काव्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला काव्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता कोणत्याच गोष्टी ऐकायच्या नाहीत. जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या सर्व गोष्टी अजिबात पटत नाहीत. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो आणि काव्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर ताई मला हा संसार पुढे न्यायचाच नाही, मला पार्थसोबत संसार करण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा नंदिनी काव्याला थोबडवते आणि म्हणते, हो तुला इंटरेस्ट नाही आहे, एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, तुला हे लग्न आता कायम निभवायचंच आहे. जबरदस्ती म्हणून नाही तर स्वतःची जबाबदारी म्हणून तरी स्वीकार ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही घ्यायची आहे मला ही जबाबदारी, मला नको होतं ही जबाबदारी घेताना, नाही पेलवत मला ही जबाबदारी. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी कुणाला हे नातं निभवायचं असेल तर निभवू दे, काही फरक पडत नाही, पण आपण मात्र आपलं नातं निभवायचं. नंदिनी मी तुमच्यासोबत कायम असणार आहे आणि आपण दोघांनी संसार कायम सुखाचा करायचा. हे ऐकून नंदिनी बोलते, जीवा हो मला मान्य आहे, आपलं लग्न ज्या परिस्थितीत झालं, खरं सांगायचं तर ती परिस्थिती खूपच कठीण होती, पण त्या मनस्थितीत झालं असलं तरीसुद्धा आपल्यासमोर जे वाढलंय ते आपण स्वीकारलंच पाहिजे, या मताची मी आहे. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र नंदिनी खूपच खुश होते आणि नंदिनीला खूपच बरं वाटतं. नंदिनी मोठ्याने बोलते, जीवा खरंच thank you, कारण मला असं वाटत होतं की आपलं नातं म्हणजे तुमच्यावरती एक ओझं आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, नंदिनी प्लीज असा विचारसुद्धा मनात आणू नकोस, कारण एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्यासोबत कायम आहे नंदिनी, त्यामुळे तुला असा विचार करायची गरजच नाही. त्यावेळेला लगेच नंदिनीचं आणि जीवाचं बोलणं ऐकून काव्या बोलते, वकील साहेब खरं सांगायचं तर मलासुद्धा आता घटस्फोट घ्यायचा नाही, मलासुद्धा हे नातं निभवायचं आहे आणि मी अगदी छान प्रकारे हे नातं निभवेन. तेव्हा मात्र जीवा काव्याकडे बघतच बसतो. त्यावेळेला काव्या जीवाला बोलते, बरोबर ना जीवा, जर का तू हे नातं नीट सांभाळू शकतोस तर मी सुद्धा हे नातं नीट पार पाडेनच. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही, मला फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी स्वतःचाच विचार करणार, आता मला या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच हादरलेला असतो आणि जीवाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच काव्या पार्थचा हात हातात घेत बोलते, पार्थ मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायम मी तुमच्यासोबतच असणार. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, मला माहिती आहे काव्या, तुम्ही माझ्यासोबत कायमच असणार. खरं सांगू का काव्या, माझी पूर्णपणे खात्री आहे तुम्ही मला कधीच एकटं पाडणार नाही आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यासोबत आहात. काव्या प्लीज तुम्ही खरंच सांगतो या गोष्टीतून प्लीज पाऊल बाहेर काढू नका. मला कळतंय हे नातं तुम्हाला खूपच जड जातंय, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. काही झालं तरीसुद्धा मी तुमच्यासोबत कायम आहे आणि कायमच असणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला मात्र चांगलाच धक्का काव्याला बसलेला असतो. त्यावेळेला जीवा काव्याला बोलतो, पार्थ दादा, काव्या वहिनी, तुम्ही तुमचा संसार सुखाचा करा आणि नंदिनी मी तुमच्यासोबत आहेच. त्यावेळेला नंदिनी काव्याजवळ जाते आणि काव्याला बोलते, काव्या आता कशी शहाण्यासारखी वागलीस, खरंच काव्या मला या गोष्टीचा खूपच आनंद आहे. काव्या खरं सांगू का, तू आता जे काही वागलीस, जे काही बोललीस ते ऐकून मला खरंच खूप धीर आला. काव्या मला खरंच खूप आनंद वाटतोय की तू तुझं नातं मनापासून स्वीकारलंस. तेव्हा मात्र काव्या खूप खुश होते आणि बोलते, ताई नातं मनापासून स्वीकारलं की नाही हे तर मला जाणून घ्यायचंच नाही, कारण मी कुणाला सांगणार मी नातं मनापासून स्वीकारलंय की नाही. हे ऐकून मात्र पार्थ तिच्याकडे बघतच बसतात आणि पार्थ मोठ्याने बोलतात, काव्या एक मिनिट, तुम्हाला आपलं नातं मान्यच नाहीये का? तुम्ही असं का बोलताय? खरं सांगायचं तर तुमचं वागणंच मला मुळात कळत नाही, मला तुमच्या वागण्याचा खूप त्रास होतोय, प्लीज जरा विचार करा ना तुमच्या वागण्याचा.
तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, बस झालं आता, पुरे झालं. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत. त्यावेळेला मात्र पार्थ काव्याला बोलतो, काव्या, तुम्हाला हे नातं जर का मान्य असेल तरच तुम्ही हे नातं स्वीकारावं, नाहीतर तुम्हाला हे नातं स्वीकारायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत आहे आणि कायम तुमच्यासोबतच राहणार. तुम्ही कितीही मला हडीसतुडीस केलंस तरीसुद्धा. तेव्हा मात्र पार्थ काव्याला असं बोलताच काव्या नंदिनीला बोलतेस, बघितलंस ताई, म्हणून मला यांच्याशी वाईट वागता येत नाही. यांच्याशी कसंही वागलं, कसंही बोललं तरी हे असंच बोलतात. मला समजत नाही यांच्याशी कसं वागावं ते. खरं सांगायचं तर मला यांच्या याच गोष्टीचा त्रास होतोय. प्रत्येक वेळेला हे स्वतःचं तेच खरं करतात आणि आता तर मला बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्रत्येक वेळेला जर का यांचं वागणं असंच राहिलं तर मग काय करायचं तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या कशाला विचार करतेस, नको त्या गोष्टीचा विचार करूच नकोस काव्या. एक गोष्ट लक्षात ठेव काव्या, मी तुझ्या सोबत आहे आणि कायम तुझ्या सोबतच राहीन, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला मात्र काव्या नंदिनीला मिठी मारते आणि नंदिनीला बोलते, ताई पुढे जाऊन जर का तुला काही माझ्याबद्दल कळालं तर मला माफ करशील ना? त्यावेळेला नंदिनी बोलते, अगं हो, मी तर तुझ्या सोबतच असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्या आणि जीवाचं सत्य नंदिनीसमोर आलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.